नमस्कार भावांनो, तर या ठिकाणी ब्लॉग बनवण्याचं कारण असं आहे, मला काढायचं होतं क्रॉप कव्हर आणि विषय असा होता, आज क्रॉप कव्हर काढल्यानंतर लगेच त्याला पाठीमागे स्प्रे देणंही देणं आहे, कारण विषय असा आहे, जे काही ऊन पडतं त्याच्यावरती काढल्यानंतर, तर त्यासाठी आपल्याला स्प्रे घ्यावाच लागतो. तर त्याच्यामध्ये मला स्प्रे घ्यायचा होता. तर विषय असा झाला, लगेच तिकडून मित्रांचे फोनवर फोन, फोनवर फोन, आम्हाला जायचं होतं कृषी प्रदर्शन पाहायला. तर मी काय केलं, एकदा सुरुवात करून दिली काढायला आणि एक बेड थोडा उचकून दिला. त्याच्यानंतर लगेच फवारा घेतला पाठीवरती. मग काय दना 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 दोन चार टाक्या फवारल्या. फवारताना लगेच कॉल तिकडून येतो आहे त्यांचा, अरे कधी येतोय, कधी येतोय? मी थांबा म्हणतो, एक एक फवारा राहिला, थांबा, एक फवारा राहिला. तर लगेच मग तर काय लगेच कॅन्सलच करू आपण, जायचंच कॅन्सल करू. मग मी काय केलं, एक दोन फवारे मारायचे राहिले होते माझे, तर मी या ठिकाणी काय केलं, दोन फवारे मारून घे, म्हणजे पहिले तीन मारले, पाच मारायचे होते मला, दोन राहिले. तर त्याच्यानंतर मग मी काय केलं, त्यांना येतो येतो करून एक मारून घेतला तरी पण. त्याच्यानंतर मग काय आलो गेवराईमध्ये, गेवराच्या कोलेर चौकामध्ये इकडं तिकडं पाहिलं जरा, निघलोत पुढे लगेच. काय चालता चालता शिरलो ते का स्वीट होममध्ये. मग काय आत शिरलो, काय काय घ्यावं काय घ्यावं म्हणून 10 मिनटं विचारच करत बसले दोघं. मग काय घेतल्या केकच्या वड्यान, काय एकदम वाव मस्त. याला तर लयच भारी लागली. हा, हे कसं करतोय बघा. यांना तर काय काच कोणी चमच्यावर ताव मारला आणि वडीचा लगेच एक तुकडा तोंडामध्ये टाकला. मग काय निघलो पुढल्या दिशेने. मग काय विषय आहे का, काढल्या गाड्या, बसलोत गाड्यावरती लगेच. मग काय थोडे केस वाकडे तिकडे झाले, थोडे सरळ करावं म्हटलं. चालू चालू हवेमध्ये थोडासा खात फिरून घेतला केसावरती. मग काय विषय आहे का, हा हिरो तो काय नसते बोटच वर करू राहिला याचा काय विषयच कळाला मला, नुसता दोनच बोटं वर करतोय. मग मग काय निघलो प्रदर्शनच्या दिशेने. मग काय पुढं गेल्याच्या नंतर इकडून इकडून गाड्या वगैरे सारी गर्दीच गर्दी. पुढं गेल्याच्या नंतर मग काय विषय, आतमध्ये तिकीट वगैरे काढायचं होतं, कारण तसं काय आतमध्ये एंट्री नाही विदाऊट तिकिटाची.
तुम्हाला रस्ता माहिती?
सगळं देत आहे माहिती. फोन नंबर.
तुम्ही सांगा की व्हरायटी कुठली तुमची आहे?
265 आहे ती.
ठीक आहे.
ते 86 032 आहे ती.
पलीकडचा. बाकी सगळं रोप वगैरे?
सगळ्या रोप आहे ते. इथं झेंडू आहे, ढोबळी मिरची, पत्तागोबी, कारले, टमाटा आहे.
बरं, हे किती बाय, म्हणजे लागवड कशी करायला पाहिजे?
याची लागवड 1.5 बाय 5 वर करा.
1.5 बाय 5 एक
ते 40-45 दिवसात काढा. 40 दिवस.
त्याच्यावर माहिती भेटेल ना आपल्याला?
हा, ओके. 86 032 लागेल, काढायची गरज नाही लागत त्याला. तसं जास्त राहतं 86.
हे दिसतंय ग्रास कटर आहे बरं का, गवताचा बुकटा करायचा.
हे आहेत वांग्याच्या व्हरायट्या पूर्ण, जे काय ह्याच्यामध्ये मिरची पण आहे त्यांची, त्याच्यानंतर गवारी आहे, त्याच्यानंतर म्हणजे जे काही पूर्ण जे वांग्याच्या व्हरायटी आहेत, काटाळो, बिगर काटाळो, त्याच्यानंतर लंब, ह्या सगळ्या व्हरायटीची त्यांनी आपल्याला माहिती दिली, कुठल्या मार्केटला कुठलं वांगं चालतं याच्यामध्ये. मग काय आलो पुढं, पेरूचे जे काय आपले पेरू, गुलाब आहे, जे बाकीचे जे रोपं होते, समजा नारळी वगैरे, तर हे पाहण्यासाठी आपल्याला पेरू, ते पिंक तैवान पेरूचे रोपं होते त्यांच्याकडे, तर या ठिकाणी आपण ते पाहतोय. त्याच्यामध्ये काय बघून झाल्याच्यानंतर दिसली एक थारण, मग काय काढला एक फोटो. येता येता जेवण आणि मग काय नीट घर गाठलं आणि विषय का काय.